नाही हिंदुस्थानातला पहिला जो गणपती इथं बसला आहे आणि त्यांचं दर्शन घेण्यासाठी मला आज भाग्य मिळालं याबद्दल मी मन सोक्त म्हणजे एकदम खूप खुश आहे मी आणि पुनीत मलायना जे पुणे पुणेभर जे वातावरण निर्मिती करण्यासाठी त्यांचा एक हातभर आहे असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही आणि त्यांना त्यांच्या कार्याला माझ्या मनापासून शुभेच्छा आणि आणि पाच सहा दिवस कोल्हापूर आज पुण्यात आलो आहे आणि पुण्यातलं सुद्धा एक वेगळं प्रेम महाराष्ट्राची संस्कृती आणि गणपती बाप्पा मोऱ्या म्हणून आम्ही सगळेजण पुढं आलो बाप्पाकडे काय मागे बाप्पाकडे सगळे मागायचं काय सगळेच लोक सुखी राहायला तरी आनंदात राहूया आपण आणि महाराष्ट्रात घडवूया एवढं जण जे मागतात तेच आम्ही मागतो श्रीमंत इतिहास आहे याबद्दल काय पहिला गणपती जो त्यांच्या माध्यमातून इथं बसला आणि हे त्यांना नंतर हे सगळीकडं पूर्ण महाराष्ट्रभर की पूर्ण आज आ, जगात आपल्याला पाहायला मिळतं ह्याची ख्याती आणि वाढावी त्याच्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करतो